मित्र ना नाही मी आले मी बा श्यामबाजी आता हाय नाही ना, ना।, ना।, ना। लोकसभेत निवडणुकीची जी आहे ते रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि अमरावती अमरावतीमध्ये प्रहारचे उमेदवार जे आहे ते आपला नामांकन अर्ज दाखल करणार आहेत तत्पूर्वी आमदार बच्चू कुळू हे स्वतः त्यांच्या बेलोरा गावात आले आणि बेलोरा गावात इंदिराबाई कुडू यांच्या स्मृती त्यांनी अभिवादन केलेलं आहे तर संपूर्ण निवडणूक बच्चू कुडूंनी जी आहे ती खांद्यावर घेतलेली आहे आपल्यासोबत स्वतः बच्चू कुळू आहेत शेकडो गाड्यांचा ताफा घेऊन तुम्ही आज उमेदवारी अर्ज दाखल करायसाठी जाताय निवडणुकीमध्ये तुमच्या एंट्री मला असं वाटतं का शेकडो नाही आजारत आहे आणि ही कार्यकर्त्याची निवडणूक का आहे सगळ्या पक्षातला सगळ्या धर्मातला सगळ्या जातीतला कार्यकर्ता यामध्ये सामील होणार आणि मी सुद्धा कार्यकर्ता म्हणूनच या निवडणुकीत उतरलो आहे नेता म्हणून नाही आमचा नेता रामदास आमचे राजकुमारजी पटेल आहे त्यांच्या नेतृत्वात ही निवडणूक एका कार्यकर्त्यासाठी एक कार्यकर्ता रात्रीचा दिवस दिवसाची रात्र रक्ताचं पाणी करून ही निवडणूक आम्ही जिंकू नेमकं कारण आहे रवी राणांना मोठं आव्हान तुम्ही उभं केलेला आहे काय नेमकं अनेक कारण आहे संविधान पाय गणित उडवण्याचा प्रयत्न आहे पंधरा दिवस अगोदर वीस दिवस अगोदर निवडणुकीच्या तोंडावर सतरा रुपयाची साडी वाटते दोन कोटीच्या गाडीत फिरायचं सतरा रुपयाची गाडी साडी वाटायची आणि संविधानाचा चिरफाड करून टाकायचं त्या बाबासाहेबांचं संविधान सा छत्रपती शिवरायचा अभिमान आणि सामान्य माणसाचा स्वाभिमान सा ही निवडणूक आम्हाला जिंकापर्यंत नेल्याशिवाय राहणार नाही यांनी म्हटलं होतं की बच्चूपुडू हे मोठे नेते आहे आंतरराष्ट्रीय नेते आहेत त्यांनी डोनाल्ड ट्रम्प सोबत केले तुम्ही कुठं आहे तुमच्या नवनीत भावी जे बीजेपी मध्ये तुम्ही स्वाभिमान मध्ये आणि आता पोरग कुठे आहे ते सांगून द्या म्हणजे विषय संपला तुम्ही कुठं आहे आम्ही आमच्या ठिकाणी स्थिर आहोत प्रहार वीस वर्षापासून बगर पाठिंब्याचा उभा आहे आणि संदी साधूपणा आम्ही नाही केला कधी एका वेळनं राष्ट्रवादीनं दुसऱ्या काँग्रेसनं नंतर मग बीजेपीनं आणि आता मला असं वाटतंय का भावीनं राजीनामा दिला स्वाभिमान पक्षाचा ते कोणाले रवी राणा दिला रवी दिला स्वाभि मी राजीनामा देतोय म्हणून अरे स्वाभिमानाचाच राजीनामा दिला पक्षाचा कुठं आणि मग अशा अवस्थेमध्ये नाव स्वाभिमान ठेवायचं आणि गुलाबी मात्र पाहिजे तशी तेव्हा तेव्हा पक्षाची करायची ते बच्चू बच्चूकुळेला कधी जमलं नाही काही वेळ आली असावी त्यांना वा, स्वाभिमान पक्षाचा राजीनामा द्यावा लागला मला असं वाटत ते त्यांना विचारलं पाहिजे वो उनकी बात आहे मेरी थोडी आहे थँक्यू थँक्यू